अ, विठ्ठल मित्रमंडळ खेर्डी, खेर्डीत गेली बारा वर्षे आपण हा उपक्रम राबवत असतो. आमचा गणपती उत्सव दरवर्षी मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि त्या गणपती उत्सव करता करता आपण काही समाजाचं देणं लागतो या हेतूने आपण गेली दोन हजार चौदापासून कातकरवाड्यातील लोकांना फराळ आणि कपडे वाटप आपण करत असतो. त्याचे बारावं वर्ष आहे आणि या कार्यक्रमात उपस्थित असले म्हण आमच्या मंडळाचे आधारस्तंभ खेर्डीचे माजी सरपंच दशरथ दाभोळकर, ग्रामपंचायत सदस्य राकेश दाभोळकर, तसेच ज्यांच्या ज्यांच्या ओळखीने आम्ही इथं आलो ते आमचे भाई मोहिते, आमचा राजू, आमच्या मंडळाचे खजिनदार बाळू कदम, तसेच सर्व मंडळाचे कार्यकर्ते आणि तुम्ही सर्व उपस्थित. आजचा हा दिवाळीचा कार्यक्रम, सर्वांना तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि दिवाळी तुम्हाला सुखसमृद्धी भरभराटीची जावो. आणि आम्ही आपल्या दरवर्षी आपल्याला सर्वांना फराळ आणि कपडे वाटप करत असतो, तर यावर्षी नवीन कपडे असतात, यावर्षी तसेच फराळ आणि कपडे वाटप आम्ही तुम्हाला करत आहोत, ते तुम्ही आपल्या सर्वांनी वाटून घ्यावे हीच आमची इच्छा. धन्यवाद.
मी बोलतो दरवर्षी जसं अध्यक्षाने सांगितलं, आम्ही गेली बारा वर्ष हा फराळ वाटप करत असतो.
तर बोला.
त्यामध्ये एवढाच हेतू असतो की आपल्याबरोबर आपली देखील दिवाळी साजरी झाली पाहिजे. ह्या हेतूचा आम्ही हे करून आम्ही मंडळाच्या वतीनं गेली बारा वर्ष दिवाळी साजरी करतोय. आणि ह्यामागचा एकच हेतू आहे की मंडळातले कार्यकर्ते त्यापर्यंत पोहोचले पाहिजेत आणि ती नुसती आपली प-, परिस्थिती नाही तर समोरच्याची देखील परिस्थिती आपल्याला बघता आली पाहिजे आणि त्यांच्याबरोबर आपला सण साजरा झाला पाहिजे, हीच एक अपेक्षा मंडळाने ठेवून आलेली आहे. त्यासाठी तुम्हाला फराळ आणि कपडे, अ, वाटप आहे, ते तुम्ही तुमच्या हातात आम्ही देतोय, तर तुमचे सर्व कुटुंब दहा कुटुंब आहेत त्यांनी ते वाटप करून घ्यायचं आहे. आणि कोणत्याही म्हणजे त्याच्यात हे करू नका की बुवा हे कपडे तुम्ही तुमच्यातच हे करून घ्या. आम्हाला मोहिते साहेबांनी जी संधी दिली तुमच्यापर्यंत पोहोचण्याची, आम्ही त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझं छोटंसं भाषण थांबवतो. या.